नेते jitendra awhad eknath शिंदेंच्या भेटीकरता आलेले आहेत. वर्षा बंगल्यावर आव्हाडांची शिंदेसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती समोर आली. दरम्यान आव्हाड आमच्यासोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे अशी प्रतिक्रिया Uday samant यांनी दिली आहे.
कशी काय वादळ शक्य होऊ शकते? माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली थम्पिंग मेजॉरिटी महायुतीच्या सरकारला आलेली आहे. सरकारमध्ये माननीय eknath shinde साहेबांनी काय भूमिका घेतली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आव्हाड साहेब जर भेटले असेल, ते देखील ठाण्याचे आहेत,
नाही, पण त्यांचा वारंवार आरोप असा होता की माझे मित्र असून सुद्धा मला वेळ देत नाही, असा आरोप होता यापूर्वी.
मग कदाचित त्यांना वेळ दिला असेल आणि कायमस्वरूपी वेळ देण्याच्या संदर्भामधली काहीतरी जर आव्हाड साहेब भूमिका घेणार असतील त्याचं आम्ही स्वागत करू.
पुढे पाहूयात इतरही घडामोडी. आज मुंबईत होणारी महायुतीची बैठक पुढे ढकलण्यात आल्याची माहिती आली. ही बैठक दोन दिवसानंतर होणार असल्याची माहिती मिळते. राज्यातील सत्ता स्थापनेच्या फॉर्म्युला संदर्भात ही बैठक पार पडते. शहांसोबत बैठक झाल्यानंतर पुढील गोष्टी मुंबईत ठरणार होत्या, मात्र आता ही बैठक आज होण्याऐवजी दोन दिवसांनी होईल. यानंतरची घडामोड अशी की eknath shinde आणि अमित शहा यांची पुन्हा दोन दिवसानंतर दिल्लीत बैठक होण्याची शक्यता आहे. eknath शिंदेंनी दिलेला प्रस्ताव भाजपकडून मंजूर न झाल्यास पुन्हा दिल्लीत बैठक घेतली जाईल. दोन दिवसात शिवसेनेच्या प्रस्तावाबद्दल भाजप माहिती देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदेंनी दिलेल्या प्रस्तावात बदल झाल्यास eknath shinde पुन्हा अमित शहा यांची भेट घेतील. शहांची भेट घेऊन अपेक्षित असलेली मंत्रिपदं पदरात पाडून घेण्यावर शिंदेंचा भर असणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आणि त्यामुळे eknath shinde यांचं समाधान करण्याचं भाजपसमोर आव्हान असणार आहे. तर राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत काल अजित अमित शहांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. मुंबईत मुख्यमंत्री कोण बनणार, मंत्रिमंडळातील सदस्य कोण असणार, कोणाला कोणती मंत्रिपदं मिळणार या सर्व विषयांवर शहांसोबतच्या बैठकीत चर्चा झाली. पालकमंत्री आणि इतरही मुद्द्यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली. राज्य मंत्रिमंडळात काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य मंत्र्यांची नावं न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहेत. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसनं खातेवाटपात कोणताच बदल केला नसल्याचं समोर आलंय. अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. तर छगन भुजबळांना अन्न व नागरी पुरवठा खातं, आदिती तटकरेंकडे महिला व बालकल्याण खातं असण्याची शक्यता आहे. तर हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री, धनंजय मुंडे कृषी मंत्री, तर संजय बनसोडे क्रीडा मंत्री होण्याची शक्यता आहे. तर दिलीप वळसे पाटील तब्येतीचं कारण आणि वयोमानाचं कारण देत त्यांना यावेळी मंत्रिपद मिळणार नसल्याची चर्चा. भाजप vidhansabha गटनेता निवड आता रविवारी केली जाईल. शपथविधी आधी मंत्रिमंडळाचा अंतिम फॉर्म्युला आता मुंबईतच ठरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि या मंत्रिमंडळात नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याची माहिती आहे. तर अनुभवी नेत्यांना आता संघटनात्मक जबाबदाऱ्यांचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती मिळते. यावेळचं भाजपचं मंत्रिमंडळ सर्वात तरुण मंत्रिमंडळ ठरणार असल्याची माहिती आहे.